Mahatransco Maharashtra State Electricity Transmission Company Limited यांच्या अंतर्गत विद्युत सहाय्यक या पदासाठीची जी परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आली होती, या परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. निवड यादी त्याचबरोबर प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता यामध्ये provisional list for candidate considered for selected आणि वेट लिस्ट पोस्ट अंडर पाहू शकता यामध्ये विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी आणि विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी एस टी स्पेशल ड्राईव्ह आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिससाठीची ही भरती परीक्षा जी आहे तीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी I B P एसद्वारे घेण्यात आली होती. या परीक्षेसाठीचे सिलेक्ट लिस्ट म्हणजेच निवड यादी आणि वेटिंग लिस्ट प्रतीक्षा यादी त्याचबरोबर सगळ्या उमेदवारांचे मार्क्स जाहीर करण्यात आले आहेत. पाहू शकता इथे लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे, पी डी एफ लिंक आहे. यामध्ये पाहू शकता पहिल्यांदा सिलेक्ट लिस्ट इथे चेक केली जाऊ शकते यामध्ये, यानंतर वेट लिस्ट आहे आणि सगळ्या उमेदवारांचे जे गुण आहेत कॅन्डिडेट्सचे मार्क्स हे चेक केले जाऊ शकतात. याबद्दल काही शंका असल्यास टोल फ्री नंबर देण्यात आलेला आहे, मोबाईल नंबर आहे, यावर संपर्क केला जाऊ शकतो. पाहू शकता या पद्धतीने जी यादी आहे I B P एसद्वारे जाहीर करण्यात आलेली आहे. विद्युत सहाय्यक या पदासाठीची महाट्रान्सको अंतर्गत यामध्ये जे उमेदवारांचे गुण आहेत हे दर्शवण्यात आलेले आहेत. मॅक्स मार्क्स जे आहेत एकूण टोटल मार्क्स यामध्ये चेक केले जाऊ शकतात. सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट या पद्धतीने उमेदवारांची यादी त्याचबरोबर कंबाईन सगळे जे एकत्रित आहेत यांचे टोटल गुण यामध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. ऑल कॅन्डिडेट्स सगळ्या उमेदवारांचे ज्यांचे निवड किंवा प्रत्यक्ष यादीमध्ये सुद्धा नाव नाही आहे त्यांचे गुणसुद्धा इथे चेक केले जाऊ शकतात, ते सुद्धा दर्शवण्यात आलेले आहेत. याची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. पाहू शकता I B P एसद्वारे घेण्यात आलेल्या या परीक्षेचा निकाल टोटल जाहीर करण्यात आलेला आहे. उमेदवाराचं नाव त्याचबरोबर जे गुण आहेत गुणांची माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. एकूण गुण यामध्ये चेक केले जाऊ शकतात. त्याचबरोबर काही आक्षेप असल्यास तो संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे, यावर कॉल केला जाऊ शकतो. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.